ओतूर येथील ढमाले मळा येथे नवदुर्गा नवरात्रोत्सव महिला मंडळ व मोहित ढमाले युवा मंच यांच्या वतीने महिलांसाठी खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळामधील विजेत्या महिलांना बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी महिलांनी जुन्नर तालुक्याचे भावी आमदार म्हणून मोहित ढमाले यांची वर्णी लागावी असे देवीकडे साकडे घातले आहे. पाहुयात सविस्तर.
नवरात्रीविषयी आम्ही इथं कार्यक्रम ठेवला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला मोहित ढमाले यांचं भरपूर सहकार्य होतं. ते आमच्या हक्काचे माणूस आहेत. आम्ही त्यांना आमदार म्हणून, भावी आमदार म्हणून आम्ही त्यांना आत्तापासूनच म्हणजे त्यांना आम्ही ठरवलं आहे का ते आमच्या आजचे भावी आमदार आहेत म्हणून जुन्नर तालुक्याचे.
आमचा नवरात्री उत्सवाचा आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी मोहितांनी खूप जास्त प्रमाणात आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ते दरवर्षी सहकार्य करतात, पण ह्याच वर्षी आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. आमचा हक्काचा माणूस मोहितदादा ढमाले, तेच आम्हाला जुन्नर तालुक्यासाठी आमदार हवे आहेत.
आमचं हे तिसरं वर्ष आहे नवरात्र महोत्सवाचं, तर आम्ही त्यानिमित्ताने होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्त आम्ही महिलांना काही गिफ्ट वगैरे ठेवले आहेत, लकी ड्रॉ आहेत, पैठण्या वगैरे ह्याचे आयोजन केले आहे. तसेच सर्व महिलांसाठी एक उत्तेजनार्थ झाड म्हणून आम्ही निसर्ग संवर्धन करण्यासाठी देत आहोत. तळागाळात जाऊन काम करणारे आमचे मोहितदादा आम्हाला भावी आमदार म्हणून हवे आहेत. आमच्या हक्काचा माणूस मोहित मीरा सुदाम ढमाले.
आमची छोटीशी वस्ती आहे ढमाले मळा हा, पण आम्ही 3 वर्ष झाले आम्ही देवीचा कार्यक्रम करतोय. ह्या वर्षी पहिल्यांदाच आम्ही होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे, पण या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम ठेवू जेणेकरून महिलांना एक स्वतंत्र व्यासपीठ मिळेल अशी आमची इच्छा आहे आणि त्या कार्यक्रमाला चांगला प्रोत्साहन मिळाल्यामुळं आम्हाला पण खूप उत्साह वाटतो.
मी पांडुरंग प्रभाकर ऐनवे. या ढमाळमाळ्यामध्ये ज्याप्रमाणे आमचा गणपती उत्सव साजरा होत होता, तरुण मंडळी गणपती उत्सव साजरा करत, पण महिलांनी ठरवलं की आपण नवरात्र उत्सव पण साजरा करूया. गेली 3 वर्ष महिला या ठिकाणी नवरात्र उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतात आणि या वर्षी त्यांनी असं एक उपक्रम राबवला आणि त्या उपक्रमासाठी मोहितदादा ढमाले यांनी त्यांना भरपूर सहकार्य केलेले आहे आणि वेळोवेळी ढमाले मळ्यामध्ये आणि वाडेवस्त्यामध्ये मोहितदादांचं चांगलं सहकार्य असल्यामुळे यावर्षीचे जे आमदार आहेत ते मोहितदादा ढमाले हे चांगल्या मताने निवडून यावेत अशी सर्वांची अपेक्षा आहे. आजचा हा जो कार्यक्रम आहे त्यांच्या माध्यमातूनच या ढमालमाळ्यामध्ये संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाला संपूर्ण विभागातील ढमालमाळा, उदापूर, वाकचौरेमाळा, तांबेमाळा या ठिकाणून अनेक महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या आहेत आणि आज जे बक्षीस समारंभ आहे तो सुद्धा मोहितदादाच्या माध्यमातून अनेक दानशूर व्यक्तींनी या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. या सर्वांचे ढमाळमाळे ग्रामस्थांतर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतो.
आता होऊ घातलेले इलेक्शन आमदारकीसाठी जुन्नर तालुक्यातून भरपूर दावेदार आहेत.
भरपूर उमेदवार उभे राहिले आहेत, त्याच्यामध्ये आमच्या मोहितदादांचं पण नाव येते. ओतूर पट्ट्यातून आमदार म्हणून मोहितदादा ढमाले यांना उमेदवारी मिळावी ही आमची मनोभावी प्रार्थना आहे. जिल्हा परिषद गटामध्ये, पिंपरी पेंढार जिल्हा परिषद गटामध्ये मोहितदादा ढमाले यांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत. प्रत्येक गाव, वाडी, वस्तीमध्ये त्यांनी डांबरीकरण, खडीकरण, कुठं मुरमीकरण, पुन्हा आमच्या लगतचा भाग म्हणजे आदिवासी पट्टा, मुथाणं, कोपरं, मांडवं हा पट्टा आहे. हा पट्टा जवळ येतो. या पट्ट्यामध्ये जवळचा आमदार जर झाला तर त्यांना पण देवाणघेवाणीसाठी चांगलं होईल. तसं आण्यापासून नाण्यापर्यंत ह्या पट्ट्यामध्ये आत्तापर्यंत एकही आमदार झालेला नाही. 50, 52, 55 वर्ष झाली तर ह्या पट्ट्यामध्ये एकही आमदार नाही. म्हणून मोहितदादा ढमाले यांना आमदारकी तिकीट मिळावं ही आमची.